नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
सूचना: संजय गांधी निराधार योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धबालक नी योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा नी योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय अपंग नी योजना, श्रावणबाळ सेवा योजना नी योजना इत्यादी योजनांचे नवीन अर्ज भरून सेतू कार्यालयात जमा करावे. एक. इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना. अर्जदार हे चाळीस ते पासष्ट आतील वयोगटातील लाभार्थ्यांना नवीन प्रकरण करण्यासाठी खालीलप्रमाणे कागदपत्र आवश्यक आहे. क्रमांक एक, तपशील. अर्जदार याचा वयाचा पुरावा, सिव्हिल सर्जन दाखला, शाळेची एल सी, जन्म दाखला. दोन, आधार कार्ड. तीन, मतदान कार्ड. चार, रेशन कार्ड. पाच, रहिवाशी दाखला. सहा, ग्रामीण लाभार्थ्यांसाठी ग्रामसेवक याचेकडून मूळ दारिद्र्य दाखला जोडावे. सात, शहरी लाभार्थ्यांसाठी नगरपालिका याच्याकडून सुवर्ण जयंतीचा दाखला मूळ जोडावे. आठ, पतीचा मृत्यू दाखला. नऊ, बँक खाते पुस्तक स्वतंत्र असणे आवश्यक. दहा, अर्जदार तलाठी यांचा शेतीबाबत अभिप्राय द्यावा. संजय गांधी निराधार योजना. अर्जदार हे अठरा ते पासष्ट वर्षाच्या आतील वयोगटातील अंध, अपंग, मूकबधीर, कर्णबधीर, मतिमंद, अस्थिव्यंग, घटस्फोट, विधवा, अनाथ मुले, पुरुष, निराधार, परिपक्वता, देवदासी, वेश्या इत्यादी लाभार्थ्यांना नवीन प्रकरण करण्यासाठी खालील कागदपत्रे आवश्यक आहे. क्रमांक एक, तपशील. अर्जदार याचा वयाचा पुरावा, सिव्हिल सर्जन दाखला, शाळेची एल सी, जन्मदाखला. दोन, आधार कार्ड. तीन, मतदान कार्ड. चार, रेशन कार्ड. पाच, रहिवासी दाखला. सहा, एकवीस हजार उत्पन्नाचा दाखला. सात, अंध, अपंग, मूकबधीर, कर्णबधीर, मतिमंद, अस्थिव्यंग, सिव्हिल सर्जन याचा दाखला चाळीस टक्के ते एकोणऐंशी टक्केपर्यंत. आठ, पतीचा मृत्यू दाखला. नऊ, बँक खाते पुस्तक स्वतंत्र असणे आवश्यक. दहा, अर्जावर तलाठी याचा शेतीबाबत अभिप्राय घ्यावा. अकरा, अर्जदार परिपक्व असल्याबाबतचा ग्रामसेवक, तलाठी.
नगरपालिका याचा दाखला. बारा. अर्जदार घटस्फोट असल्याबाबत न्यायालयाचे निकालपत्र जोडावे. तेरा. मुलाचे वयाचे पुरावे, शाळेची एल सी, जन्म दाखला. इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना. अर्जदार पासष्ट ते त्र्याऐंशी वर्षातील वयोगटातील लाभार्थ्यांना प्रकरण करण्यासाठी खालील कागदपत्र आवश्यक आहे. क्रमांक एक, तपशील. अर्जदार याचा वयाचा पुरावा, सिव्हिल सर्जन दाखला, शाळेची एल सी, जन्म दाखला. दोन. आधार कार्ड. तीन. मतदान कार्ड. चार. रेशन कार्ड. पाच. रहिवाशी दाखला, ग्रामसेवक, नगरपालिका. सहा. ग्रामीण लाभार्थ्यांसाठी ग्रामसेवक याच्याकडून मूळ दारिद्र्य दाखला जोडावे. सात. शहरी लाभार्थ्यांसाठी नगरपालिका याच्याकडून सुवर्ण जयंतीचा दाखला मूळ जोडावे. आठ. बँक खाते पुस्तक स्वतंत्र असणे आवश्यक. नऊ. अर्जावर तलाठी याचा शेतीबाबत अभिप्राय घ्यावा. धन्यवाद. दिव्यांगांसाठी पुनर्वसन केंद्र उभारण्याला गती द्या. मुंबई. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात दिव्यांगांसाठी पुनर्वसन केंद्र उभे राहावे यासाठी गतीने कार्यवाही करण्यात यावी, असे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गुरुवारी दिले. नमो दिव्यांग अकरा कलमी कार्यक्रमाच्या अंतर्गत राज्यात त्र्याहत्तर दिव्यांग पुनर्वसन केंद्र उभारण्याचा संकल्प केला आहे. यात दिव्यांगांना सक्षम करण्यासाठी विविध साधनांची उपलब्धता असेल. तसेच चिकित्सा आणि उपचार आदी आवश्यक गोष्टींचा समावेश राहील. या दृष्टीने नियोजन करण्यात यावे, अशा सूचनाही शिंदे यांनी केल्या. मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली आज महाराष्ट्र दिव्यांग वित्त आणि विकास महामंडळाच्या संचालक मंडळाची बैठक पार पडली. या बैठकीत शिंदे यांनी महामंडळाला विविध सूचना केल्या. या बैठकीला दिव्यांग कल्याण विभागाचे सचिव सुमंत भागे आदी उपस्थित होते. धन्यवाद. राष्ट्रीय दिव्यांग पार्टी दिव्यांग, वयस्कर, विधवा, तरुण, तृतीयपंथींसाठी त्यांच्या हक्कांसाठी समर्पित. श्री वीरेंद्र कुमार, राष्ट्रीय अध्यक्ष. श्री धनराज गायकवाड, प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रीय दिव्यांग पार्टी, महाराष्ट्र राज्य.
Office M S C B, Bhusawal road, Bondwad, तालुका बोंदवड, जिल्हा जळगाव. मोबाईल नंबर नव्याण्णव सत्तर एकवीस तेवीस अकरा. दुसरा नंबर एकोणनव्वद नव्याण्णव त्रेपन्न अठ्ठ्याण्णव अठरा. जा क्रमांक एम एच चारशे एकाहत्तर, दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. प्रति प्रति माननीय तहसीलदार सो तहसील कार्यालय, बोंदवड, तालुका बोंदवड. विषय: राहुल गांधी, वरिष्ठ नेता, राष्ट्रीय काँग्रेस पार्टी व राष्ट्रीय काँग्रेस पार्टी कानपूर यांनी दिव्यांग लोकांना केलेल्या मारहाणीचा जाहीर निषेध व कायदा दोन हजार सोळा अन्वये कलम बारा नुसार दोषीवर गुन्हा दाखल करण्याबाबत. महोदय, वरील विषयान्वये आपणास विनंती की श्री राहुल गांधी, वरिष्ठ नेता, राष्ट्रीय काँग्रेस पार्टी यांनी कानपूर येथे राष्ट्रीय दिव्यांग पार्टीचे कार्यकर्ते व पदाधिकारी निवेदन देण्यासाठी गेले असता त्यांच्यावर काँग्रेस पार्टी कानपूरच्या कार्यकर्त्यांनी व पोलीस प्रशासनाने धक्काबुक्की व मारहाण करिता दिव्यांग बांधवांना जखमी केले. सदरील बाब ही अत्यंत निंदनीय असून राष्ट्रीय दिव्यांग पार्टी महाराष्ट्र राज्य यांच्यामार्फत जाहीर निषेध तसेच कायदा सोळा कलम ब्याण्णव अन्वये धक्काबुक्की व मारहाण करणाऱ्या राष्ट्रीय काँग्रेस पार्टी कानपूर व दोषी असलेले पोलीस कर्मचारी यांच्यावर तत्काळ गुन्हा दाखल करण्यात यावा ही नम्र विनंती. बोंदडवडाचा समावेश अमृत भारत स्टेशन योजनेत करण्याची गळ, व्यापारी संघटनेसह दिव्यांग पार्टीने दिले निवेदन. प्रतिनिधी. सोमवार पंतप्रधानांनी देशातील पाचशे चोपन्न अमृत भारत रेल्वे स्टेशन विकास योजनेतील कामाचे भूमिपूजन, लोकार्पण केले. मात्र हे करताना बोंदडवड स्थानकावर मार्ग मागणीप्रमाणे प्रवासी गाड्यांना अजूनही थांबा मंजूर न झाल्याबद्दल राष्ट्रीय दिव्यांग पार्टी, प्रवासी संघटना व व्यापारी संघटनेने नाराजी व्यक्त केली. कोरोना लाटेत बोंदडवड स्थानकावरील अनेक गाड्यांचा थांबा बंद करण्यात आला. तो अजूनही पूर्ववत झालेला नाही. तसेच अमरावती, सुरत, बडनेरा, नाशिक रोड अशा पॅसेंजर ग्रेडच्या गाड्यांना बोंदडवडाला थांबा दिलेला नाही. याकडे लक्ष वेधण्यासाठी राष्ट्रीय दिव्यांग पार्टीने आंदोलन केले, पण उपयोग झाला नाही. आता बोंदडवडाचा समावेश अमृत भारत स्थानकात करावा अशी मागणी दिव्यांग पार्टीचे अध्यक्ष धनराज गायकवाड यांनी केली.